मित्रांनो, कोंबडी पालनामध्ये तुम्ही खाद्यावरचा खर्च कमी करा, तुम्ही नक्कीच प्रॉफिटमध्ये येणार. असं मी का म्हणतोय तर मित्रांनो, जे आपले काही मित्र पहिल्यापासून कोंबडी पालन करतायत तर त्यांना हे नक्कीच माहिती असेल की कोंबड्यांच्या खाद्याचा खर्च हा खूप असा होत असतो. आणि जर तुम्ही आज मार्केटचं खाद्य बघायला गेलात तरी मार्केटमध्ये जी 50 किलोची गोणी मिळते तर तिचाच रेट जवळजवळ 1600-1700 रुपये आहे. एरियानुसार डिपेंड करतं किती रेट आहे तो. तर आमच्या इकडे 1700 रुपये आहे. जर तेच तुम्ही जर म्हणजे पक्ष्यांना तुम्ही देत असाल तर तुमचा खर्च हा भरपूर असा होणार आहे आणि तुम्ही कोंबडी पालन करून काही उपयोग होणार नाही. तर त्यामुळे तुम्हाला या खर्चावरती कंट्रोल ठेवायचा आहे. तर आपण यासाठी बरंच काय काय करत असतो. तर एक आपण अजोला करतो, अजोलाची फार्मिंग करतो, त्यानुसार आपण भाजीपाल्याची लागवड करतो आपल्या जमिनीमध्ये. त्यानंतर दुसरी कॉन्सेप्ट आहे हायड्रोफॉनिकची, तर तीसुद्धा आपण करतो. पण तिलासुद्धा आपण म्हणजे जेव्हा 30-35 हजार रुपये घालू तेव्हा हा सेटअप आपल्या इथे लागतो. तर मी आज या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे की तुम्ही कोणताही खर्च न करता तुम्ही हायड्रोपोनिकचा सेटअप हा कसा लावू शकता आणि पूर्ण कमी खर्चामध्ये. तर तेच तुम्हाला मी दाखवायचा प्रयत्न करतोय. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा आणि आपल्या मित्रांना नक्कीच शेअर करा, कारण माझं ध्येय आहे की आपल्या कोंबडी पालनामध्ये आपण खर्च कमी करून चांगल्या नफ्यामध्ये येणं गरजेचं आहे. तर बघूया पुढे. मित्रांनो, हा बघा असा केलेला आहे आपण हायड्रोपोनिकचा सेटअप. तर हा पूर्ण सेटअप आहे तो आपण पूर्ण झिरो कॉस्टमध्ये केलेला आहे. फक्त आपल्याला खर्च आला आहे तो म्हणजे या ट्रेनचा. तर यासाठी आपण मस्तपैकी 7-8 बांबू तोडलेले आपल्या जमिनीमधले, कारण आपण राहतो कोकणामध्ये आणि आपल्याकडे बांबूचे वेटे वगैरे बरेच असतात. जर तुम्हीसुद्धा कोकणामध्ये राहून करत असाल कोंबडी पालन तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारे हायड्रोपोनिकचा सेटअप करू शकता. आणि त्यानंतर तुम्हाला हायड्रोपोनिक हे कसं करायचं आहे ना, तर ते सुद्धा तुम्हाला सांगतो मी, तर पुढे ऐकत राहा. मित्रांनो, जर तुम्हाला हायड्रोपोनिक करायचं असेल ना तर तुम्ही हे मक्यापासून, गहूपासून किंवा मेथीपासून सुद्धा करू शकता. तर आपल्या इकडे मका हा खूप महाग आहे. तर आम्ही राहतो संगमेश्वर तालुक्यामध्ये, तर आमच्याकडे मका हा जवळजवळ 120 रुपयाला किलो मिळतो, जो आपण हायड्रोपोनिकला वापरतो. तर तो आपल्याला नक्कीच परवडणार नाही, त्यापेक्षा आपण मार्केटचं खाली टाकलं परवडलं. तर त्यामुळे आपण गहूचा हायड्रोपोनिक केला आहे. तुम्हाला दिसत गहू आहे तिकडे. तर आपण आपल्याकडे गहू जवळजवळ 25 ते 30 रुपयाला किलो असे मिळतात. तर त्यामुळे आपण गव्हाचा हायड्रोपोनिक केला आहे. तर गव्हाचा सुद्धा चांगल्या प्रकारे हा हायड्रोपोनिकचा चारा होत असतो. आणि तुम्ही एक जर किलो गहू टाकला तर त्यामागे तुम्हाला 7 ते 8 किलो चारा हमखास मिळून जातो 8 दिवसामध्ये. आणि आता याची कृती सांगतो तुम्हाला.
मित्रांनो, पहिले तुम्हाला असे ट्रे विकत घ्यायचे आहेत जे आपण मार्केटमधून घेतो. तर हे ट्रेला पहिल्यापासून होल नसतात, हे बघा, हे असे खाली होल नसतात, तर तुम्हाला हे होल स्वतः पाडून घ्यायचे आहेत घरी आणल्यानंतर. तर असे तुम्हाला 8 ते 10 ट्रे विकत घ्यायचे आहेत. त्यानंतर तुम्ही गहू घ्यायचे आहेत, ज्याप्रमाणे तुमचे समजा पक्षी असतील, समजा 500 पक्षी असतील ना, तर तुम्ही दररोज आता हे जे मी गहू घातले ते जवळजवळ 1 ते 1.5 किलो जास्त, म्हणजे मोठ्या 1.5 ते 1.75 किलो गहू असतील, कारण मी मोजले नव्हते तेव्हा. तर ते तुम्हाला गहू आहेत ना, ते तुम्हाला पाण्यामध्ये भिजत घालायचे 24 तासासाठी. त्यानंतर 24 तास झाल्यानंतर तुम्हाला ते जे गहू आहेत ते व्यवस्थित एका गोणपाटामध्ये पूर्ण पसरून ठेवायचे आहेत, पातळ लेअर मारायचे आणि त्या परत वरती झाकण हे गोणपाटावर ठेवायचे. त्यानंतर त्या गोणपाटाच्या वरती पाणी मारत राहायचे. दिवसातून तुम्ही 3दा पाणी मारू शकता. आणि हे तुम्ही ज्या ठिकाणी ठेवाल ना त्या ठिकाणी पूर्ण सावली वगैरे पाहिजे, त्यामुळे हे गहू आहेत ते पूर्ण थंड वगैरे राहतील. तर त्यानंतर गोणपाटामध्ये ठेवल्यानंतर तुम्हाला ते दुसऱ्या दिवशी 24 तासाने पुन्हा बाहेर काढायचे आहेत. तर तुम्ही पुन्हा बाहेर काढाल तेव्हा त्या गव्हाला मस्तपैकी बघा असे मोड येतात. तर असे हे मोड दिसल्यावर तुम्ही डायरेक्ट हे गहू याच्यामध्ये ट्रेमध्ये पूर्ण पातळ लेअरमध्ये बघा, पूर्ण पातळ लेअर आहे. तर एवढ्या क्वांटिटीमध्ये तुम्ही एका ट्रेमध्ये गहू ठेवू शकता. मित्रांनो, व्हिडिओमधील माहिती तुम्हाला फायदेशीर वाटत असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. त्यानंतर तुम्हाला हे इलेक्ट्रॉनिक नसल्यामुळे, म्हणजे हा इलेक्ट्रॉनिकचा सेटअप नसल्यामुळे तुम्हाला प्रत्येक 1 तासाने तुम्हाला थोडं थोडं पाणी शिंपडत राहायचं या गव्हावरती, कारण तुम्हाला हे जे गहू आहेत ना हे तुम्हाला ड्राय पडून द्यायचे नाहीत, म्हणजे सुके पडून द्यायचे नाहीत, कारण त्यामुळे हे परत त्यांचे जे अंकुर आले आहेत ना, म्हणजे हे जे मोड आलेले आहेत ना, तर हे मरू शकतात. तर त्यामुळे तुम्हाला एक एक तासाने, दीड दीड तासाने असं पाणी मारणं गरजेचं आहे. आणि तुम्ही जे ट्रे ठेवाल ना तर ते तुम्ही एकाच्या खाली एक ठेवा, जसं मी या व्हिडिओमध्ये दाखवतोय. हा पहिला वरचा ट्रे ठेवलेला आहे, त्यानंतर दुसरा ट्रे हा त्याच्याच बरोबर खाली ठेवलेला आहे, कारण आपण जेव्हा वरच्याला पाणी मारू ना तर त्याचं जे पाणी म्हणजे जे जिरून येईल ना त्या होलमधून पास होऊन खालच्या ट्रेमध्ये पडेल, त्यामुळे खालचे हे ट्रेमधले गहूसुद्धा मस्तपैकी थंड राहतील. पण तुम्हाला मारताना दोन्हीमध्ये मारायचं आहे पाणी, हे लक्षात ठेवा. त्यानंतर तुम्हाला हे जे पाणी मारायचं आहे ते तुम्हाला सलग 7 ते 8 दिवस मारायचं आहे. त्यानंतर तुम्ही बघाल की याचा चारा मस्तपैकी असा वाढतो ट्रेमध्ये. आपण याच्यामध्ये कोणतीही माती वगैरे यूज करत नाही, नुसते ट्रे आणि त्याच्यामध्ये गहू आणि पाणी फक्त. तर त्यानंतर हा जो चारा असतो ना, तर आपल्या पक्ष्यांना एक नंबर खाद्यामध्ये पक्ष्यांचं पोट देखील चांगलं भरतं आणि त्यामध्ये कॅल्शियम प्रोटीनसारखे मस्तपैकी गुण असतात. तर तुम्ही सुद्धा हा जो सेटअप आहे ना तो असा झिरो कॉस्टमध्ये नक्कीच तयार करा, तरच तुम्ही कोंबडी पालनामध्ये नक्कीच फायदा असा करू शकता. आणि याला फक्त खर्च फक्त ट्रेचा तेवढा आला आहे, आणि जर तुमच्याकडे गहू घरी असतील तर काही प्रश्नच नाही, आणि जरी नसतील तरी आपल्याला 25 ते 30 रुपयामध्ये किलोप्रमाणे असे मिळत जातात, काय प्रॉब्लेम नाही.
तर मित्रांनो, तुम्ही अशा प्रकारे कोंबडी पालनामध्ये खाद्यावरचा खर्च कमी केला तरच तुम्हाला या व्यवसायामध्ये चांगला असा नफा होऊ शकतो. तसेच तुम्ही इतर गोष्टी बघायला गेलात तर तुम्ही अजोलाची पण चांगल्या प्रकारे लागवड करा, कारण अजोलासुद्धा हा फ्री कॉस्टमध्ये बनतो. फक्त तुम्हाला एकदा त्याचं कल्चर जे आहे ते विकत घ्यावं लागतं. जर तुमच्याकडे अवेलेबल असेल फ्रीमध्ये तर काही प्रॉब्लेमच नाही, पण नसेल तर तुम्ही नक्कीच अजोलाची लागवड करा. त्यानंतर विषय येतो तो म्हणजे आपल्या कंपाऊंडमधील झाडांचा. तर कंपाऊंडमध्ये तुम्ही सुबाबूळ, हादगा, शेवगा तसेच केळी, चिक्कूचीसुद्धा तुम्ही लागवड करू शकता. त्यामुळे तुमचा खर्च असा खूप असा कमी होणार आहे आणि खर्च तुम्ही एकदा कमी केलात तर तुम्हाला या व्यवसायामध्ये फायदा मिळवण्यासाठी कोणीही म्हणजे रोखू शकत नाही. जास्तीत जास्त तुम्ही खाद्याचा खर्च कमी करा, पण खाद्य कमी पडू देऊ नका. बाकी तुम्ही यासाठी कोणतेही जुगाड करत राहा आणि तर तुम्हाला याच्यामध्ये यश मिळणार आहे. तर मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, मित्रांपर्यंत शेअर करा आणि कुठला कुठला व्हिडिओ पाहिजे तर नक्कीच कमेंट करून सांगा. आपल्या बऱ्याच मित्रांनी चांगले चांगले कमेंट केलेले आहेत, त्यांना एकाने विचारलं होतं मार्केटिंगचा व्हिडिओ, तर नक्कीच तो सुद्धा व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती आणूया. तर आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चला आतासाठी बाय बाय.